मिरज तालुक्यातील मालगाव या ठिकाणी शिवाजी धोंडीराम माळी व हरिबा धोंडीराम माळी हे मालगाव सिद्धेवाडी रस्त्यावर राहण्यास आहेत. रविवारी मध्यरात्रीच्या सुमारास त्यांच्या गोठ्यात असणाऱ्या तीन दुभते जनावरे अचानकपणे मृत्युमुखी पडल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. यामुळे त्यांना चांगलाच धक्का बसलाय. यावेळी सदरची माहिती मिरज शिवसेना तालुका प्रमुख संजय काटे यांना कळताच सकाळी तिथे जाऊन कृषी अधिकाऱ्याला फोन करून तलाठी ऑफिसमधील अव्वल कारकून यांना बोलावून त्यांनी या घटनेचा पंचनामा करायला लावलाय. सदरच्या अचानक घडलेल्या घटनेने माळी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. अकस्मातरित्या झालेल्या प्रकाराने माळी कुटुंब हताश झाले. या जनावरांच्या जीवावर त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होता. जवळपास 2 ते 2.5 लाख रुपयांचं नुकसान यामुळे झालंय. याबाबत शासनाने अचानक झालेल्या घटनेची चौकशी करून या कुटुंबाला नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शिवसेनेचे संजय काटे यांनी केली.
आज मालगावमध्ये मालगाव सिद्धेवाडी रोडला मालगावपासून 1-1.5 किलोमीटर अंतरावर शिवाजी हरिबा माळी आणि धोंडराम हरिबा माळी हे असं माळी वस्ती कुटुंब इथं राहतं. शेतकरी वर्ग आहे, गोरगरिबांचा एकदम राबून खाणारी लोक आहेत. आणि आज काळाने त्यांच्यावर घाला असा घातलेला आहे की एकाच कुटुंबातली ज्यांचं उदरनिर्वाह ह्यांच्यावरच चालतं की लोकांच्या कामाला जाणं आणि हे दूध दुभत्यावर यांचं प्रपंच जो घराचा चालतोय, अशी तीन जनावरं यांची अकस्मातरित्या कशानं मेली काय माहीत नाही, परंतु एकाच दावणीला आज तीन जनावरं मेल्यामुळं खरोखर त्यांच्यावर दुःखाचं सावट पसरलेलं आहे आणि ह्या कुटुंबाला सावरण्याची गरज आहे. आज आम्हाला समजल्यानंतर आम्ही इथं आलो. इथं आल्यानंतर पशु अधिकाऱ्यांना देखील फोन केलं. पशु अधिकाऱ्यांना फोन केल्यानंतर ते इंगोले साहेब म्हणजे 10-15 मिनिटात तिथे येतो म्हटले. मालगाव ग्रामपंचायतीमध्ये फोन केल्यानंतर तलाठी ऑफिसचे जे तिथले अव्वल कारकून असतील ते मामा म्हणून असतात आपल्या इथले, तिथे तलाठी ऑफिसचे, तेही ताबडतोब इथं आले. इथं येऊन पंचनामा वगैरे सगळं केलेलं आहे आणि पंचनामा करून आता इंगोले साहेबांना आपण कळवलेलं आहे. इंगोले साहेब थोड्या वेळात तिथे येऊन इथे PM करून त्याच्यानंतर पुढली प्रक्रिया करतो असं त्यांनी सांगितलं. परंतु हे असं होणं हे म्हणजे न होण्याची गोष्ट आहे आणि ह्या गरिबांना यात कसं सावरायचं? या गरिबावर एवढी परिस्थिती, ह्या घरच्या माणसाला जपल्यासारखी लोकं जपतात. आज अक्षरशः यांना उभारायला येईना झाले, जीव वैतागलेला आहे या पावसामुळं, पाण्यामुळं, काम नाही, धंदा नाही. आणि अशात ही जर परिस्थिती अशी होत असेल तर शेतकऱ्यांना जायचं कुठं? याच्यावर थोडं कुठं तर शासनानं लक्ष दिलं पाहिजे आणि ह्या गोरगरिबाच्या जनतेला, या शेतकऱ्यांना याच्यासाठी काहीतरी एक ठोस निर्णय घेऊन याच्यात देखील त्यांना कुठं भरमसाठ काय मिळावं असं आमची अपेक्षा आहे. इथं एवढंच मी सांगतो. इथं तलाठी ऑफिस असेल, ग्रामपंचायत असेल किंवा गावातली कोणत्या नेते मंडळी देखील असतील, त्यांनी देखील या कुटुंबाला मदत करावी, कारण का हे कुटुंब अक्षरशः रस्त्यावर पडलेलं आहे. एवढंच मी या सर्वांना विनंती करतो आणि शासनाच्या मार्फत यांना लवकरात लवकर यांची भरपाई मिळावी एवढंच मी इथं जाहीर करतो.
कसं झालं काय वैरण टाकलं काय आता काय कळत कळालं नाही चालू.
काय आम्हाला काय नाही, वैरण घातले संध्याकाळी आणि आम्ही झोपलो जेवण करून आणि कधी किती वाजता काय झाले आपल्याला कल्पना नाही.
संध्याकाळी किती वाजता वरण घातला तुम्ही?
वैरण 7-8 वाजता घालून झोपले,
6 वाजता
त्यावेळी होती व्यवस्थित?
व्यवस्थित होते.
काही व्यवस्थित काय नाही. ते अजित पोरगीला दाखवलं, ही बस द्यायची आहे म्हटले, ते बघून गेला बरं बरं दुया म्हणून म्हणलाय की.
बर बर.
आणि तो का बघते ही उठवायला गेला, ते झोपल्या झोपते म्हणून ही म्हटल्या पडल्या आणि ज्याला उठवायला तर ही बी उठीना आणि ती बघते तर ती बी बस उठीना.
बर.
सकाळपारी उठून बघतो आम्ही, हे झालं नाही असं.
मग पुन्हा मग हे सांगत आलो आणि हे उद्या सांगत आलो, अण्णा असं असं मसरी झाल्यात तिन्हीची तिन्ही काय सांगायला म्हणलं तसं मी पळतच आलो, तसं चहा पेरून खाल्ली मी अशाबाद तिने तिने बसरे माझी एवढं असं कधी झालं होतं आम्हाला एका दुसरं आम्हाला काय वाटत नव्हतं. साधू कुत्री मेलं तर आम्ही हळालतो आणि बाजार जाग्यावर तिन्हीचे तिन्ही असं झाल्यात. आमच्या नशीब गरीबाच्या कसं दोन बोलतो मी दादा.
जागेवरच आवड झाली, काय करायचं?
कधीच नाही असं आमच्यात. कोणा कुत्र आम्ही कोणाच्या दारात बी जात नाही, कुठे जात नाही आम्ही. तसं मी मार्केटावर बंद झाल्यापासून कुठं तर बाबा गाठ पडणार, बाबा काय चाललंय म्हणतो, तेवढं येत जावा की म्हणतात. हो येतो की म्हणतो, मी जात नाही कुठं.